140 वर्षांची शैक्षणिक परंपरा असलेल्या प्रायव्हेट हायस्कूल कोल्हापूरमध्ये एक राखी लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार बंधूंसाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम व पत्रकारांचा गुणगौरव समारंभ नुकताच संपन्न झालाय. यासाठी एनसीसीच्या एअर विंग आणि आर्मी बटालियन तसेच नुकत्याच 18वी राज्यस्तरीय रोल बॉल स्पर्धा विजेत्या विद्यार्थ्यांकडून उपस्थित पत्रकारांना व संस्थेतील पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना राखी बांधून त्यांचे औक्षण करण्यात आले. गतवर्षीपासून प्रशालेत रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला जातो. यासाठी दरवर्षी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या बंधूंचे राखी बांधून औक्षण केले जाते. गेल्या वर्षी मीडियातील विविध छायाचित्रकारांचा गौरव करून त्यांना राखी बांधली. यावर्षी सर्व मीडियातील शिक्षण विभागात काम करणाऱ्या पत्रकारांचा गुणगौरव करून राखी बांधून औक्षण करण्यात आले. कला विभाग प्रमुख प्रशांत जाधव यांच्या संकल्पनेतून व मुख्याध्यापक गिरीश जांभळीकर यांच्या मार्गदर्शनाने हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे नियामक मंडळाचे chairman Uday Sangwadekar, vice chairman Sunil Kuber, नियामक मंडळाचे ज्येष्ठ सदस्य अरुण डोंगरे, कार्यवाह शरयू डिंगणकर, कोषाध्यक्ष गिरीश जांभळीकर यांच्या हस्ते उपस्थित पत्रकारांचा सन्मानपत्र, स्नेहभेट, पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार सतीश घाटगे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रशालेतील अशा उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा व्यक्त केल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यास दिलीप पाटील, राजेंद्र जाधव, जगदीश जोशी, DM Redekar, Sunil Gondhali, SS Mane यांचे विशेष योगदान लाभले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची व आपल्या सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या बंधुभावाची, प्रेमाची, राष्ट्रीय एकात्मतेची प्रेरणा मिळाली. सदर कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.